KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कोथळी येथे महाशिवरात्रीनिमित्त श्री कल्लेश्वर यात्रा उत्साहात संपन्न. मुरुम तारीख 8 येथील परिसरातील कोथळी येथे महाशिवरात्रीनिमित्त ग्रामदैवत श्री कल्लेश्वर यात्रा अतिशय भक्तिमय वातावरणात उत्साहात संपन्न झाला. दिवंगत बाबुराव कोटरगे सावकार यांनी इसवी सन 2008 साली काशी जगद्गुरू यांच्या हस्ते कोथळी येथील श्री कल्लेश्वर मंदिरात लिंगस्थापना करून यात्रेला सुरुवात करण्यात आली होती. 18 वर्षापासून यात्रा अगदी भक्तिमय वातावरणात संपन्न होत असते. महाशिवरात्रीनिमित्त श्री कल्लेश्वर देवस्थान येथे दिनांक 29 फेब्रुवारी ते 8 मार्च या कालावधीत श्री बसव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 8 मार्च रोजी मोठ्या उत्साहात यात्रा संपन्न झाला. याप्रसंगी नंदगाव मठाचे मठाधिपती श्री म नि प्र राजशेखर महास्वामी, जवळगाव मठाचे श्री म नि प्र विरंतेश्वर महास्वामी, लाडमुगळी मठाचे बसवलिंग महास्वामी, कोथळी मठाचे शरण देवरू आदी मान्यवरांच्या उपस्थितीत यात्रा सोहळा व आशीर्वाद सोहळा अगदी भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. प्रारंभी सकाळी संपूर्ण गावातून पालखी व महिला कुंभकळस घेऊन मिरवणूक संपन्न झाला. होम हवन पूजनानंतर आरती, त्यानंतर महाराजांचा आशीर्वाद कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी महाराजांनी भक्तांना मार्गदर्शन केले. दिनांक 29 तारखेपासून कर्नाटकातील गदग येथील वेदमूर्ती पंडित राचय्या स्वामी यांच्या मधुर वाणीने व संगीत सिद्धय्या स्वामी आळंद, तबलावादक मल्लिकार्जुन अंबुलगे यांच्या संगीत सहकार्याने दररोज सायंकाळी 9 ते 11 वेळेत श्री बसव महापुराण सोहळा व 7 ते 9 या वेळेत महाप्रसाद कार्यक्रम पार पडला. दिनांक 8 रोजी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत श्री कल्लेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी यात्रा समितीच्या वतीने महाराजांचा सत्कार करण्यात आला. सायंकाळी मंदिरात दीपोत्सव सोहळा व श्री बसव महापुराणाचे सांगता संपन्न झाले. यात्रा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी यात्रा समिती मल्लीनाथ पाटील, कल्लेश्वर कोटरगे, बसवराज पाटील, दत्तात्रय पोतदार, श्रीशैल बिराजदार, चंद्रकांत चौगुले, लक्ष्मण बिराजदार, माणिक आपचे, शिवानंद सक्करगी, बसवंतराव पाटील, अण्णाराव कुलकर्णी, नीलकंठ कोटरगे, रवींद्र चौगुले, मनोज चौगुलेसह श्री कल्लेश्वर यात्रा भक्त मंडळांनी परिश्रम घेतला. आलेल्या भाविक भक्तांना कोथळी येथील रहिवासी पुण्यातील उद्योगपती सिद्धराम वंजारी यांच्या वतीने हजारो भाविक भक्तांसाठी फराळाचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेनिमित्त कोथळी परिसरातील कर्नाटक राज्यातील असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ನಿಮಗೆ.
ಕರ್ತವ್ಯ. ಪುರಾಣಿಕರೆಲ್ಲ ಹೇಳಿ ಹೋಗ್ಯಾರ, ಹೇಳ್ಯಾರ. ಆದ್ರೆ ಹೊರೊಳಗ ಲಿಂಗ ಅವಶ್ಯಕತೆ ಬೇಕು. ನೀವು ಸತ್ತ ಬಳಿಕ ನಿಮ್ಮ ಊರಾಗ ಯಾರು ಸತ್ತಾರ ಇಲ್ಲೋ, ಯಾರು ಹೋಗುವಾಗ ಬಂಗಾರ ಬೆಳ್ಳಿ ಹೆಂಡತಿ ಮಕ್ಕಳು ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಯಾರೇನು? ಯಾರು ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಯಾರ? ಯಾರು ತಗೊಂಡು ಹೋಗಿಲ್ಲ. ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಯಾರ, ಒಂದ್ ಒಯ್ದಾರ. ಏನ್ ಒಯ್ದಾರ? ಒಂದ್ ಒಯ್ದಾರ. ಏನು? ಲಿಂಗ. ಮತ್ತೆ ನಿಮ್ಮ ಕೊಳ್ಳಾಗಿಲ್ಲ ಎಲ್ಲಿ ಕೊಡೋದು? ಅದಕ್ಕೆ ಬಹಳಷ್ಟು ಹೇಳೋದು, ಯಾಕಂದ್ರೆ ನಾ ಹೇಳಿದ್ದು ಇಳಿಯಲ್ಲ, ಹೇಳಿದ್ದು ಇಳಿಯಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಲಿಂಗ ಕಟ್ಕೊಳ್ರಿ. ಯಾರ ಕೊಡೋಳಗ ಲಿಂಗ ಇಲ್ಲ, ಜಳಕ ಮಾಡಿ ಕಲ್ಲೇಶ್ವರಕ್ಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಶಿವರಾತ್ರಿ ಬರ್ತಕ್ಕನು ದೇವರೇ, ನಮಗೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಕಷ್ಟಗಳು, ದೇಶಕ್ಕೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಕಷ್ಟಗಳು ದೂರ ಆಗಲಿ, ಮಳೆ ಬೆಳೆಗಳು ಕೂಡ ಸಾಕಷ್ಟು ಬರಲಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಆ ಕಲ್ಲೇಶ್ವರನ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಹೋಗ್ರಿ. ಈ ಕಲ್ಲೇಶ್ವರ ಏನ್ರಿ? ಕೈಲಾಸಪತಿ ಕಲ್ಲೇಶ್ವರ, ಕಲ್ಲೇಶ್ವರ. ಆ ಕಲ್ಲೇಶ್ವರ ಕೈಲಾಸಪತಿ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಧರ್ಮದಿಂದ ನಡ್ಕೊಂಡ್ರೆ ಮಾತ್ರ ಈ ಕೈಲಾಸಪತಿ ಆಗ್ತಾನೆ. ಇಲ್ಲದಿದ್ರೆ ಕಲ್ಲಿನ ದೇವರಾಗ್ತಾನೆ. ಕಲ್ಲಿನ ದೇವರನ್ನ ಮಾಡಬೇಡಿ. ಆ ಪರಮಾತ್ಮನನ್ನ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನೆನೆಸೋಣ. ಯಾಕಂದ್ರೆ ಬಹಳ ದೂರದಿಂದ ಬಂದಾರ, ಜಾತ್ರೆಗೆ ಎಲ್ಲರೂ ಬಂದಾರ. ಯಾಕಂದ್ರೆ ದೇವರು ಕೊಟ್ಟಾಗ ಇದೊಂದು ಪುಣ್ಯ ಕಾರ್ಯ. ಈ ಜಾತ್ರೆ ಎಂಬತಕ್ಕಂಥದ್ದು ಒಂದು ಪುಣ್ಯ ಕಾರ್ಯ. ಈ ಪುಣ್ಯ ಕಾರ್ಯದೊಳಗೆ
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.